36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पांढरी येथील प्रवेशद्वार प्रकरणात वकिलावर गुन्हे दाखल करून त्याला अटक करण्यात आली होती. अटकेनंतर ॲडिशनल पोलीस अधीक्षक कुमावत यांनी अटक असलेले ॲडव्होकेट अनुराग वानखडे यांना मारहाण करून इतर वकिलांनाही अपमानास्पद वागणूक दिली आहे. या घटनेच्या निषेधार्थ गुरुवारी बार असोसिएशनच्या सर्व वकिलांनी काम बंद आंदोलन केलंय. पांढरी खानमपूर येथील प्रवेशद्वार प्रकरणामध्ये ॲडव्होकेट अनुराग वानखडे यांच्यावर 12 मार्च रोजी पोलिसांनी भारतीय दंडविधानच्या कलम 353 अन्वये गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली होती. दरम्यान ॲडिशनल SP Kumawat यांनी ॲडव्होकेट वानखडे यांना मारहाण सुद्धा केली. त्यांची वैद्यकीय तपासणी केली असता मारहाण केल्याचे दिसून आले. पोलिसांनी ॲडव्होकेट वानखडे यांना मारहाण केल्याची माहिती बार असोसिएशनच्या सदस्यांना मिळताच ॲडव्होकेट SS Bhat, advocate AA Wankhede हे त्यांना भेटण्यासाठी गेले असता ॲडिशनल SP Kumawat यांनी दोन्ही वकिलांना अपमानास्पद वागणूक दिली आहे आणि म्हटलं की तुम्ही पोलीस ठाण्यात का आलात? तुमचं काम कोर्टात आहे, पोलीस ठाण्यात नाही. हे माझे अधिकार क्षेत्र आहे. कुमावत यांच्या अशा उद्धट बोलण्यामुळे वकिलांचा अपमान झालाय. याबाबत त्यांनी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट PM Bochare यांना ही माहिती दिली आहे. तेव्हा ॲडव्होकेट बोचरे हे स्वतः उपाध्यक्ष GT आमले यांच्यासह पोलीस ठाण्यात गेले असता त्यांना पोलीस स्टेशनच्या परिसरातून बाहेर जा असं बजावून सांगण्यात आलं. या सर्व प्रकारामुळे वकिलांचा अपमान करून ॲडिशनल SP Kumawat यांची वकिलांच्या हक्क आणि अधिकाऱ्यावर गदा आणल्याचं बार असोसिएशनचं म्हणणं आहे. पोलीस अधिकाऱ्यांच्या या कृत्याचा निषेध म्हणून 14 मार्च रोजी सर्व वकिलांनी न्यायालयातील कामकाज दिवसभर बंद ठेवून निषेध व्यक्त केला आहे. पोलीस अधिकाऱ्याचे हे कृत्य दोषारोपास कारणीभूत असल्यामुळे या अधिकाऱ्याची जिल्हा मुख्य न्यायाधीश, Bar Council of Maharashtra and Goa तसेच guardian justice, Bombay High Court, Nagpur बेंचकडे तक्रार करणार असल्याचं वकील संघाने घेतलेल्या पत्रकार परिषदेत म्हटलंय. या घटनेसंदर्भात ॲडिशनल SP Pankaj Kumar Kumawat यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी फोन रिसीव्ह केला नाहीये.
नमस्कार. अंजनगाव वकील संघ अंजनगाव सुर्जी यांच्या वतीने मी आज आपणास काही माहिती देऊ इच्छितो. ती अशी आहे की आमचे सन्माननीय सदस्य अनुराग वानखडे यांना 12 तारखेला पोलीस स्टेशन अंजनगाव यांनी सर्वश्रुत पांढरी येथे झालेल्या घटनेबाबतीत अटक केली होती 353च्या गुन्ह्यात, जो गुन्हा 14/2ला 14/3 14/2ला दाखल झालेला होता. आणि त्या गुन्ह्यासंदर्भात आमचे सन्माननीय अध्यक्ष आणि काही सभासद, आमचे सन्माननीय सभासद हे तिथे चौकशी करण्यासाठी त्यांना कुठल्या गुन्ह्यात अटक केली आहे हे विचारण्यासाठी गेले असता त्यांच्याबद्दल अनादर करून त्यांना अतिशय चुकीची वागणूक देऊन त्यांना तिथून हाकलून देण्यात आलं. आणि त्या घटनेचा निषेध म्हणून आज रोजी आम्ही सर्व आमचे सन्माननीय सदस्य तसेच अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचा झालेला अपमान म्हणून आज रोजी आम्ही अंजनगाव सुर्जी न्यायालय बंद असा पुकारलेला आहे त्यांच्या निषेधार्थ. सदर अधिकारी हे अति उच्च पदावर हे प्रतिष्ठित आहेत आणि असे प्रतिष्ठित असताना कायद्याचा सन्मान करणे हे त्यांचं आद्य कर्तव्य असताना सुद्धा, कायद्यामध्ये तशी तरतूद असताना सुद्धा त्यांनी आरोपीस भेटू न देता आमचे अध्यक्ष यांना चुकीची आणि गैरवर्तणूक केली, त्यांचा अपमान केला, याचा अंजनगाव वकील संघ जाहीर निषेध करतो आहे. आणि ही सर्व माहिती आपणा पत्रकार बंधूंना आम्ही आज रोजी देत आहे आलेला आहे. आणि आम्ही त्याची माहिती घेतली असता अंजनगाव जे पोलीस स्टेशनचे जे आम्ही तिथले आमचे सहकारी आहेत त्यांना विचारपूस केली, त्यांच्याबद्दल आपली कुठलीही तक्रार नाही. फक्त जे एक अधिकारी आहेत ॲडिशनल SP साहेब, त्यांच्याकडून अशा व्यवहाराची अपेक्षा आम्हाला नाही. ते सज्ञान आणि प्रबुद्ध व्यक्तिमत्व आहेत आणि त्यांना कायद्याची जाणीव आहे आणि असं असताना सुद्धा जर ते अशा पद्धतीचा अपमान करत असतील आणि कायदा पुढे स्वतःला ठेवत असतील तर हा त्यांचा व्यवहार अनुचित आणि बेकायदेशीर आहे. आणि अशा बेकायदेशीर कृत्याचा सर्व वकील मंडळी अमरावती जिल्हा ही निषेध करेल.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सुधाकर टिपरे, अंजनगाव सुर्जी.